नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मुंबई हायकोर्ट म्हणजेच Bombay High court यांची मागे हमाल आणि ग्रुप डी या पदाची मेगा भरती निघालेली होती. या मेगा भरतीबद्दलचा एक महत्त्वाचा अपडेट इथं आलेला आहे. तर काय आहे तो अपडेट, त्याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सस सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. उच्च न्यायालय मुंबई शिपाई हमाल पदाकरिता निवड प्रक्रिया दोन हजार तेवीस यात संदर्भ त्यांनी इथे दिलेले आहेत. तर सूचना ही प्रसिद्ध झालेली आहे. काय आहे बघूयात. उच्च न्यायालय मुंबईच्या अधिकृत संकेतस्थळावर दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीनुसार उच्च न्यायालय मुंबई मुख्य न्यायालय मुंबईच्या आस्थापनेवरील शिपाई हमाल पदाचा लेखी परीक्षेस पात्र झालेल्या तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी उमेदवारांना असे सूचित असे सूचित करण्यात येते आहे की त्यांनी शिपाई हमाल पदाची जाहिरात दिनांक एकवीस तीन दोन हजार तेवीसमध्ये नमूद केल्याप्रमाणे दिनांक पाच चार दोन हजार चोवीस ते पंधरा चार दोन हजार चोवीस या कालावधीत परीक्षा फी एकशे पंचवीस रुपये S B I collect State Bank of India मार्फत फक्त ऑनलाईन पद्धतीने जमा करावी. तर एकशे पंचवीस रुपये एक्झाम फी पंधरा एप्रिलच्या आत तुम्हाला जमा करायची आहे. जे विद्यार्थ्यांचं नाव त्या लिस्टमध्ये प्रसिद्ध झालेलं आहे, या लिस्टबद्दलचा एक व्हिडिओ आपण ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेला आहे, तिथे तुम्ही बघू शकतात किंवा Mumbai Bombay high court dot G O V dot in या वेबसाईटला सुद्धा तुम्ही चेक करू शकतात. तर S B I collect link पाच चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता उघडेल आणि पंधरा चार दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता बंद होईल. याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे आणि त्यावर फीज ही तुम्ही वेळेच्या आत पे करायची आहे. तसेच इतर कोणत्याही मार्गाने शुल्क स्वीकारले जाणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. नमूद केलेल्या कालावधीत शुल्क न भरल्यास उमेदवारास कोणतीही मुदत वाढ देण्यात येणार नाही. त्याची तिची उमेदवारी सदर पदाकरिता रद्द ठरवण्यात येईल. सो ज्या विद्यार्थ्यांचं नाव शॉर्टलिस्ट झालेलं आहे, टोटल तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी आहेत, तर यापैकी प्रत्येकाने ही फीज भरणं गरजेचं आहे. जे व्यक्ती जे कॅन्डिडेट ही फीज भरणार नाही त्यांचं कॅन्डिडेचर हे कॅन्सल होणार आहे आणि उर्वरित उमेदवारांना पुढे संधी दिली जाणार आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.